सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. निकीने आर्यनला आता खोटा खोटा फोन केला आणि म्हणाली की माझ्या घरावर कोणीतरी हल्ला केला आहे आणि लाईटसुद्धा गेली आहे. आर्यन, मला खूप भीती वाटते, तू पटकन ये. आणि आर्यन आता लगेच निकीच्या घरी जाण्यासाठी एकटाच निघाला आणि मागे स्वीटी मात्र काळजी करायला लागली. निकीने मात्र स्वतःचा फोन आता स्विच ऑफ केला आणि कॅन्डल लावायची, पुन्हा विझवायची, पुन्हा कॅन्डल लावायची, पुन्हा विझवायची आणि असं तिचं विक्षिप्तासारखं चाळे सुरू होते. आर्यन आता तिला फोन करत होता. या कंडिशनला ती कशी आहे ते बघत होता आणि तिचा फोन स्विच ऑफ येत होता आणि म्हणून आर्यन आणखीन जास्त काळजीत पडत होता. आणि हेच तर पाहिजे होतं निकीला की त्यानं आणखीन जास्त काळजी करावी. कदाचित आर्यननं तिची इतकी जास्त काळजी केलीसुद्धा नसती जर आज परीसोबत ते सगळं घडलं नसतं. परीवर खरंच हल्ला झाला होता आणि तिचा जीव जाता जाता राहिला. आणि निकीच्या बाबतीत सुद्धा असं काही होईल का अशी भीती त्याला वाटत होती. आणि कधीतरी तिने जो ॲड्रेस त्याला दिला होता तो ॲड्रेस मोबाईलमध्ये त्यानं पाहिला आणि तो साधारण दीड ते पावणे दोन तासांचा इतका लांबचा प्रवास करून तिच्या घरी गेला. गाडी आहे त्या कंडिशनमध्ये बंद केली, व्यवस्थित पार्कसुद्धा केली नाही आणि आर्यन पटकन पळतच तिच्या घरी गेला. आणि निकीनं आता कॅन्डल लावून ठेवल्या होत्या आणि खिडकीतून त्याला येताना बघितलं आणि मनातच वेड्यासारखी म्हणत होती, फायनली तो आला. आता काय करशील स्वीटी, आता तो बेल वाजवणार असं म्हणून काउंट करत होती. One two three four and five. आणि पाचव्या सेकंदाला आर्यनचे पाय तिच्या फ्लॅटच्या दरवाजात वाजलेले तिला दिसले आणि त्यानं बेल दाबली, पण बेल वाजत नव्हती. आणि आर्यनने आता हाताने दरवाजा वाजवला आणि म्हणाला, Nikki, Nikki, are you okay? Please दरवाजा उघड, मी आलोय, मी आर्यन. आणि मग ती पटकन दरवाजा उघडायला गेलीच नाही. थोडंसं त्याला आणखीन सतावत होती. आर्यन आता जास्त अस्वस्थ होत होता. त्याला जास्त ओरडता सुद्धा येत नव्हतं, कारण वेळ रात्रीची होती आणि आजूबाजूचे शेजारी जागे झाले असते. निकीचा फ्लॅटसुद्धा खालीच होता. तो दरवाजा ते दरवाजा उघडत नाही म्हणून आर्यनने आता थोडंसं आजूबाजूला जात खिडकीतून आर्यनने बघण्याचा प्रयत्न केला आणि तिच्या घरावर कुठून दगडफेक झाली हे बघत होता. त्यानं खिडकीतून आत डोकावलं. अंधार तर होता, म्हणजेच लाईट गेली होती किंवा हल्लेखोरानं मुद्दाम लाईट घालवली असेल असं त्याला वाटलं. मग तो पुन्हा दरवाजात आला आणि दबक्या आवाजात निकीला हाका मारायला लागला. आणि आता निकीने थोडे केस अस्ताव्यस्त केले. आपण घाबरलो हे दाखवण्यासाठी थोडंसं पाणी घेतलं, स्वतःच्या चेहऱ्यावर शिंपडलं. प्लास्टर केलेला हात गळ्यात तसाच होता आणि निकी दरवाजाजवळ जाऊन पटकन खूप गडबडीत दरवाजा उघडतोय असं दाखवत तिनं दरवाजा उघडला आणि समोर आर्यनला बघितलं आणि एकदम त्याच्या मिठीत गेली आणि रडण्याचं नाटक करू लागली. आणि ती अशी अचानक मिठीत आल्यामुळे आर्यनला काही समजत नव्हतं. त्यात अंधार होता आणि तो तिला बाजूला हो असं म्हणू शकला नाही. काही सेकंदांनी त्यानं तिला दूर करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, निकी ऐक ना, काय झालं? तर निकी अजिबात त्याला सोडत नव्हती. एका हाताने जास्तच मिठी मारत होती आणि म्हणत होती, आर्यन मला भीती वाटते, प्लीज मला सोडू नकोस ना, मला असंच राहू दे. आता आर्यनचा नाईलाज झाला आणि तो तसाच तिला मिठीत घेऊन बसला. घाबरलेल्या मुली असाच भावनिक आधार शोधत असतात, जसा दुपारी परीनं शोधला होता. तिलाही असाच आधार दिला होता त्यानं आणि ती सावरली होती. आणि आर्यन आता परी आणि निकीची तुलना करत तिला सुद्धा परीला समजावलं तसं समजावत होता. इतक्यात आर्यनचा फोन वाजला. दोघांनीही बघितलं तर स्वीटी होती. आणि आर्यन निकीला म्हणाला, निकी एक मिनिट. तशी निकी पुन्हा म्हणाली, आर्यन नाही नाही तुला सोडू शकत मी, मला भीती वाटते. आणि तो म्हणाला, निकी स्वीटी काळजी करत असेल, मला तिला सांगितलं पाहिजे की मी इकडे आहे आणि इकडे काय सुरू आहे, नाहीतर तीही झोपणार नाही. आणि मग निकी थोडंसं डोळं पुसण्याचं नाटक करत मागं सरकली. आर्यननं स्वीटीचा फोन घेतला. तशी स्वीटी आधाशासारखी म्हणाली, आर्यन आर्यन तू कुठे आहे आणि किती फोन केले तुला, तू का नाही माझा फोन घेतला?
आर्यन आता निकीजवळनं उठला आणि थोडासा दूर जात तिला म्हणाला, स्वीटी अगं इथं खरंच सिच्युएशन थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे. निकीच्या घरावर खरंच कोणीतरी हल्ला केला आहे, ती खूप घाबरलेली आहे. तशी स्वीटीसुद्धा म्हणाली, ओ my God Aryan, हे तू खरं बोलतोस का? अरे पण असं कोण करेल? आर्यन मला माहीत नाही स्वीटी, आता रात्रही खूप झाली ना, एक वाजत आला. मी पोलिसांना कॉल केला आहे, ते येतीलच थोड्या वेळात. आणि बेबी तू झोप, तुझी आणि परीची काळजी घे. स्वीटी म्हणाली, आर्यन तू केव्हा येशील? आर्यन म्हणाला, बेबी मी येतो ना, पोलीस आले की येतो. आणि असं आर्यन तिच्याशी खूप गोड बोलत होता आणि हे निकीला अजिबात बघवलं नाही. आणि माझ्याकडे येऊन तो तिच्याशीच बोलतोय म्हणून आता तिनं तिथलाच फ्लॉवर पॉट खाली आपटला आणि घाबरण्याचं नाटक करत पुन्हा पळत गेली. आर्यनला पाठीमागून मिठी मारली आणि म्हणाली, आर्यन आर्यन मला भीती वाटते, मला नको ना सोडू मिठीतून, प्लीज प्लीज मला तुझ्यापासून दूर करू नकोस, असं ती मुद्दाम मोठ्यानं म्हणाली. आणि आता हे स्वीटीनं ऐकलं आणि स्वीटीच्या काळजाचा ठोका चुकला. आणि तिकडं नक्की काय सुरू आहे हे स्वीटीला कळेना. आणि आता आर्यनसुद्धा तिला म्हणत होता, निकी काही नाही होणार, रिलॅक्स, मी आहे ना. आणि आता थोड्याच वेळात पोलीस येतील. आणि आता स्वीटीसुद्धा तिकडून म्हणाली, आर्यन तिकडं काय सुरू आहे? आणि आर्यन म्हणाला, स्वीटी मी तुला नंतर कॉल करतो, आता तू झोप, असं म्हणून आर्यननं फोन ठेवला. पण आता स्वीटीची झोप लागण्याऐवजी झोप उडाली. इतक्या रात्री ते दोघेच तिथे आहेत आणि ती शातीर मुलगी आर्यनच्या मिठीत आहे. तिच्या घरावर हल्ला झाला आहे, खरं की खोटं माहीत नाही, पण ती आर्यनच्या खूप जवळ आहे हे मात्र नक्की. आणि आता नकळतच स्वीटीचा हात तिच्या मंगळसूत्राकडे गेला आणि तिच्या डोळ्यात काळजीचे ढग दाटून आले. आणि तिनं आर्यनचा फोटो हातात घेतला आणि छातीशी लावून बसली. मग आर्यननं निखीला व्यवस्थित सोफ्यावर बसवलं आणि म्हणाला, रिलॅक्स, आता मी आहे ना, आणि आधी लाईट कशी गेली ते बघूया. स्विच कुठे आहे सांगशील का? ती म्हणाली, स्विच तर बाहेर आहे. आर्यन म्हणाला, पण निकी मला एक सांग, तुझ्या बिल्डिंगला सिक्युरिटी तर आहेत ना, मग तरीही तुझ्या घरावर कशी काय दगडफेक झाली आणि हे कोणाचं काम असू शकतं असं तुला वाटतं?
आणि मी खाली आत्ता पाहिलं सिक्युरिटीसुद्धा जागेवर नव्हते. इतक्या मोठ्या बिल्डिंगमध्ये सिक्युरिटी का नाही? तशी निकी थोडी घाबरली आणि आता आर्यनचे प्रश्न सुरू झाले होते आणि त्याची उत्तरं तिला फार विचार करून द्यावी लागणार होती. आणि ती म्हणाली, आर्यन नेमकं आज सिक्युरिटी सुट्टीवर आहे आणि मला काहीच माहीत नाही की हे सगळं काय झालं, कसं झालं. पण आणखीन एक गोष्ट सांगू का? काही दिवसांपूर्वीच माझी काही बदमाश मुलांसोबत भांडणं झाली होती. ते माझी छेड काढत होते आणि म्हणून मी त्यांना थप्पड मारली होती. आणि मला वाटतं हे त्यांचंच काम आहे, कारण त्यांनी मला धमकी दिली होती. आणि आर्यन म्हणाला, ओ I C, असं का? म्हणजे नक्कीच त्यांचंच हे काम आहे, कारण अशी बदमाश मुलं असं करत राहतात. एनिवे मी आलोच लाईट बघून, असं म्हणून तो बाहेर गेला आणि मोबाईलच्या टॉर्चमध्ये त्यानं बघितलं तर निकीच्या फ्लॅटची लाईटचं कनेक्शन नेमकं सोडवून ठेवलं होतं. त्यानं आता लाईट लावली आणि पुन्हा घरात आला आणि निकी म्हणाली, thank you so much Aryan, तू आल्यामुळं मला खूप दिलासा मिळतोय. आणि आता काही वेळातच पोलीस आले, तिला थोडेसे प्रश्न विचारले. निकीनं सुद्धा तयारी करून ठेवलीच होती आणि आज तिनंच वॉचमनला सुट्टीसुद्धा घ्यायला सांगितली होती. आणि तिनं आर्यनला जे सांगितलं तेच सांगितलं. आणि पोलीस म्हणाले, ओके मॅडम, आम्ही ती मुलं कोण आहेत ते शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि पोलीस निघून गेले. आणि आता ती मुलं तिची छेड काढणारी अस्तित्वात नव्हतीच तर सापडतील कुठनं, असं म्हणून थोडी गालात हसली. आणि आर्यन निकीला म्हणाला, निकी I think मलासुद्धा गेलं पाहिजे, स्वीटी माझी वाट बघत असेल. तसं निकीनं पुन्हा घाबरण्याचं नाटक केलं आणि त्याचा हात पकडून म्हणाली, नाही आर्यन प्लीज मला सोडून जाऊ नकोस, नाहीतर ते पुन्हा येतील आणि मला त्रास देतील आणि त्यांनी मला काही केलं तर? आर्यन प्लीज नको ना जाऊ, असं म्हणून ती त्याच्या आता मागेच लागली आणि तो अडचणीत सापडला. आणि तिला म्हणाला, निकी अगं मी कसा राहू शकतो इथं? आणि निकी म्हणाली, काय झालं, काय हरकत आहे, तू हवं तर स्वीटीला फोन करून सांग. आणि आता पुन्हा इतका जास्त प्रवास करून तू केव्हा घरी जाशील, तोपर्यंत पहाटेच्या तीन वाजून जातील, त्यापेक्षा तू इथेच आराम कर आणि सकाळी जा.
तरीही आर्यन तयार नव्हताच आणि तो मी घरी जातो असं म्हणत होता. आणि ती म्हणाली, आर्यन जर मला काही झालं तर त्याला तू जबाबदार राहशील, लक्षात ठेव, असं म्हणून रडायला लागली आणि पुन्हा त्याच्या मिठीत बसली. आणि तिला रिलॅक्स रिलॅक्स म्हणत आर्यननं पुन्हा शांत केलं आणि त्यानं आता स्वीटीला फोन केला. स्वीटी अजूनही जागीच होती. तिने पहिल्या रिंगला फोन घेतला आणि म्हणाली, आर्यन तू निघालास का? तू येतोस ना आर्यन? आणि आर्यन म्हणाला, स्वीटी मला वाटतं मी इथे थांबावं, कारण निकी खूप घाबरली आहे आणि तिच्या सोबतीला कोणीच नाही. तशी स्वीटी म्हणाली, आर्यन अरे असं काय करतोस तू, तिथे कसं थांबशील? हे बघ तू घरी ये, मी तुझी वाट बघते. आणि निकी मध्ये बोलत म्हणाली, स्वीटी किती सेल्फिश आहे ग तू, अगं मी अडचणीत आहे, आर्यनची फ्रेंड अडचणीत आहे आणि तू अशी बोलतेस. तू ना अजिबात आर्यनची वाईफ शोभत नाहीस. तो त्याच्या फ्रेंडसाठी किती करतो आणि तू मात्र त्याची साथ देत नाहीस. तसा स्वीटीला इकडे राग आला आणि स्वीटी रागात म्हणाली, निकी तू तुझं बघ, आर्यन माझा नवरा आहे आणि यावेळी तो माझ्याजवळ हवा. आणि निकी म्हणाली, स्वीटी आर्यन तुझाच नवरा आहे, पण म्हणून त्याने इतरांची मदत करायची नाही का? अगं कसले विचार आहेत तुझे, तुझं हे वागणं अजिबात बरोबर नाही स्वीटी, अशी निकी स्वीटीलाच बोलायला लागली. आणि स्वीटीला तर आता काय बोलावं ते कळेच ना आणि ती गप्प झाली. आणि आता आर्यनला सुद्धा वाटलं की निकीचं बरोबर आहे, यावेळी तिला जास्त गरज आहे माझी. आणि तो स्वीटीला म्हणाला, स्वीटी तू झोप, मी सकाळी येतोय, आणि फोन ठेवला. आणि आता निकी पुन्हा त्याच्या हाताला पकडून म्हणाली, Aryan thank you so much, पण स्वीटी अशी कशी रे, मला ना तिचं हे नेचर जे सेल्फिश आहे ते आवडत नाही. ती तुला कोणाची मदत करू देतच नाही, सतत तुला पदराला बांधून ठेवते. आणि आर्यन तिला म्हणाला, निकी तिला बोलू नकोस, मी थांबतोय ना, आणि मला वाटतं आता तू तुझ्या बेडरूममध्ये जा आणि झोप, मी आहे इथेच हॉलमध्ये. आणि ती म्हणाली, नको आर्यन, मी पण थांबते ना इथेच तुझ्याजवळ, मला आता एकटीला खरंच भीती वाटते, नाही तर तू बेडरूममध्ये चल.
आणि आर्यनला ते योग्य वाटेना. तो म्हणाला, ठीक आहे, तुझ्या बेडरूममध्ये सोफा आहे का? ती म्हणाली, आहे. आर्यन म्हणाला, मग तू बेडरूममध्ये बेडवर झोप, मी सोफ्यावर झोपतो. आणि मग ती तयार झाली. आर्यन सोफ्यावर हाताची घडी घालून झोपला आणि झोपता झोपता तिला म्हणाला, निकी तू काही खाल्लंस का आणि टॅबलेट घेतलात का? आणि ती म्हणाली, हो, गुड नाईट आर्यन, आणि तू व्यवस्थित झोप ना, सोफा मोठा आहे, नाहीतर तू बेडवर झोप, मी सोफ्यावर झोपते. आणि आर्यन म्हणाला, नको, मी कम्फर्टेबल आहे इथेच, गुड नाईट. आणि त्यानं तिच्याकडे पाठ केली आणि झोपला. तो झोपलाच. तोही फार कंटाळा होता. आज खरंच खूप दगदग झाली होती त्याची. सकाळी ते परीचं प्रकरण झालं होतं आणि आता हे परीच्या बाबतीत तो विचार करत होता आणि त्याची विचार प्रक्रिया पूर्ण होण्याआधीच निकीचा त्याला फोन आला होता. आणि निकीचे विचार त्याच्या डोक्यात घुमत होते आणि कोणी केला असेल तिच्यावर हल्ला असं त्याला वाटत होतं. आणि त्यानं डोळे झाकून घेतले आणि निकी मात्र त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून गालात हसत होती आणि तिचा पुढचा प्लॅन डोक्यात तयार ठेवत होती. आज आर्यनला इथे थांबवून तिनं खूप मोठं काम केलं होतं आणि स्वीटीचं काय होत असेल तिकडं असं म्हणून तिला फार छान वाटत होतं. स्वीटी मात्र इकडे खूप काळजी करत होती. देव करो आणि काही कमी जास्त होऊ नये, ती निकी आर्यनपासून दूर राहावी असाच विचार ती करत होती आणि तिलाही थकून झोप लागली. आणि आता सकाळ झाली. बराच वेळ झाला होता. परी उठली आणि स्वीटीसुद्धा उठली होती आणि आर्यनसुद्धा जागा झाला. आणि त्याचवेळी त्याचे डोळे बंद होते आणि त्याला त्याच्या मिठीत कोणीतरी आहे असं जाणवलं. आणि आता रोज तर त्याच्या मिठीत स्वीटी असते आणि स्वीटीच आतासुद्धा मिठीत आहे असं त्याला वाटलं आणि तिला आणखीन जवळ ओढली आणि छातीसोबत दाबली. आणि मग तिच्या कपाळाला किस करताना अचानक स्वीटीचा फोन आला आणि त्यानं डोळे उघडले आणि समोर निकीला बघितली. आर्यन हादरला आणि चटकन उठून बसला आणि म्हणाला, निकी तू इथे काय करतेस? तू तर बेडवर झोपली होतीस ना, आणि तू माझ्याजवळ केव्हा आलीस आणि का आलीस? आर्यन आता खूप अस्वस्थ झाला होता आणि निकी त्याला म्हणाली, रिलॅक्स आर्यन, रिलॅक्स, इतका अस्वस्थ होऊ नकोस, काही नाही झालं. आर्यन म्हणाला, अगं काही कसं नाही, आता मी तुला, असं म्हणून तो गप्प बसला.
आणि निकी म्हणाली, अरे पहाटे मी तुला पांघरून घालायला आले होते, अंगावर तुझ्या ब्लँकेट घालत होते, थंडी आहे ना, आणि तूच माझा हात पकडला आणि मग मला काहीच करता येईना आणि झोपले थोडंसं, त्यात काय इतकं. आणि आर्यन आता डोक्याला हात लावला आणि म्हणाला, it's my big mistake. आणि त्यानं आता फोनकडे बघितलं आणि स्वीटीचा फोन होता. आणि आता स्वीटीनं फोन केला नसता आणि त्याची झोपमोड झाली नसती तर माहीत नाही त्यानं काय काय केलं असतं निकीसोबत स्वीटी समजून. आणि त्याला हे खूप गिल्टी वाटायला लागलं. आणि मग त्यानं फोन घेतला आणि म्हणाला, स्वीटी मी लगेच निघतोय, परी उठली का? स्वीटी म्हणाली, हो आर्यन सावकाशी आहे, असं म्हणून तिनं फोन ठेवला. आणि आर्यनचा नॉर्मल आवाज बघून तिला बरं वाटलं. ती निकी कितीही जवळ आली तरी आर्यन तिला तिच्या पद्धतीनं दूर ठेवणार हे तिला माहीत होतं. आणि निकी म्हणाली, आर्यन काय घाई आहे, थांब ना कॉफी करते, तू पहिल्यांदाच माझ्या घरी आला. आणि तसा आर्यन तिला म्हणाला, निकी नेक्स्ट टाईम कधीतरी येईन कॉफी घ्यायला, आता मला गेलं पाहिजे, डॅड इथे नाहीत आणि ऑफिसचं खूप वर्कलोड आहे. आणि आता आर्यन असं कारण सांगून निघाला. आणि निकी हसूनच म्हणाली, बाय आर्यन, आता मीही तोपर्यंत तुझ्याशी कॉन्टॅक्ट करणार नाही जोपर्यंत तिकडून स्वीटी कॉन्टॅक्ट करत नाही, कारण आता तू घरी जाणार आणि मोठा धमाका होणार आहे नक्कीच, असं म्हणून हसली. मग इकडे आर्यन घरी पोहोचला तेव्हा परी आणि स्वीटी नाश्त्यासाठी त्याचीच वाट बघत होत्या. तो आला बाथरूममध्ये जाऊन बाथरूममध्ये जाऊन बाथ घेतला, खाली आला आणि परी म्हणाली, चिकू मम्मीचा फोन आला होता, मला घरी गेलं पाहिजे, ते दोघेसुद्धा घाबरले आहेत. आणि आर्यन स्वीटीला एक स्माईल देत म्हणाला, ऑफकोर्स परी, हे घाबरण्यासारखीच गोष्ट आहे, साधीसुधी अजिबात नाही. पण मला एक सांग, तो गँगस्टर तुझ्या जीवावर का उठला गं? तू तर आत्ताच युकेतून आलीस ना? तशी परी आणखीनच गप्प बसली. आणि आर्यन चिडून म्हणाला, परी तू अशी गप्प बसू नकोस, तुझं असं गप्प बसणं आता जीवावर उठायला लागलेलं आहे तुझ्या आणि तुझ्या घरच्यांच्या. तशी परी घाबरली त्याच्या मोठ्या आवाजानं. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन थोडंसं हळू. आणि आता निकी कशी आहे रे? आर्यन रागातच म्हणाला, ठीक आहे, पण या मुलीला कळायला नको का? इतकं काय आहे जे सांगण्यासारखं नाही? आणि परी आता तू जर मला खरं खरं नाही सांगितलं तर माझ्या पद्धतीनं मी खरं काय आहे ते शोधून काढेन आणि मग कोणालाच ठेवणार नाही, समजलं?
परी आता त्याला म्हणाली, प्लीज प्लीज चिकू, फक्त थोडी मुदत दे आणि ऋषीला भेट. आणि आर्यन म्हणाला, नाही, मी त्या डफरला भेटणार नाही, कारण त्यानं आधी मला भेटायला नकार दिला, मग आता मी त्याला भेटणार नाही. आणि परी आणि स्वीटी त्याचा तो ॲटिट्यूड बघून हताश झाल्या. मग आता परी घरी गेली, ऑफिसला गेले आर्यन आणि स्वीटी आणि तो दिवसही तसाच गेला. विवेक अस्मिता परीला विचारून विचारून दमले की हे सगळं का झालं ते सांग, तो माणूस कोण होता, तरीही परी बोलली नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता आणि स्वीटीची नोकर तिच्याकडे आली आणि म्हणाली, मॅडम, कपडे धुवायला घेत असताना हे सरांच्या खिशात सापडलं बघा. आणि स्वीटीनं आता ते हातात घेतलं आणि निरखून बघितलं तर ते एक इयरिंग होतं. आणि हे कोणाचं आहे, माझं तर नाही, असं स्वीटी म्हणाली. आणि तिने थोडं तिच्या बुद्धीवर जोर दिला आणि तिला काहीतरी आठवलं आणि तिचे डोळे मोठे झाले. तिनं पटकन मोबाईल काढला आणि निकीनं त्या दिवशी पाठवलेले फोटो बघितले आणि झूम करून तिच्या कानात बघितलं तर ते त्याच दिवशीचं इयरिंग होतं निकीच्या कानातलं, ज्या दिवशी मीटिंग करताना त्यांनी फोटो काढले केक कापून आणि त्याच दिवशी तिचा ॲक्सिडेंट झाला होता. आणि हे आर्यनच्या खिशात कसं, याचा अर्थ काय हे न समजण्या इतकी स्वीटी मूर्ख नव्हती. आणि तिला आर्यन आणि निकीचा खूप राग आला आणि तिनं ते इयरिंग तिच्या मुठीत घट्ट पकडलं आणि रागानं मुठी आवळल्या. आणि आता काय होणार पुढं निकी आणि आर्यन आणि स्वीटीमध्ये हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. Thank you.